समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
भारतासाठी नवी संधी. ही भागीदारी भारतातील जीवतंत्रज्ञान क्षेत्रासाठी एक मोठी झेप आहे. मुंबईत टेक इन्व्हेशनच्या Global Collaborative Centre for Medical काउंटरमेजर्समध्ये EU GMP मान्यताप्राप्त उत्पादन सुविधा उभारली जात आहे, जिथे पूर्ण क्षमतेने mRNA आधारित औषधांचा विकास होईल. फक्त मानवी आरोग्यासाठी नाही, तर पर्यावरणासाठीही उपयुक्त. ही भागीदारी केवळ मानवी आरोग्यापुरती मर्यादित नाही, तर प्राणी व पर्यावरणाच्या दृष्टीनेही उपयुक्त ठरणार आहे. क्वांटुमचे तंत्रज्ञान पर्यावरणपूरक व कमी कार्बन फुटप्रिंट असलेल्या उत्पादनांसाठी विकसित करण्यात आले आहे. यामुळे जागतिक पातळीवर mRNA आधारित लसी आणि औषधे कमी दरात उपलब्ध होतील.
बहुत ही एडवांस्ड मैन्युफैक्चरिंग टेक्नोलॉजी लेके आ रहे हैं. बेल्जियम की कंपनी है क्वांटम है, उनके CEO हैं जोस कैस्टिलो, उनकी टीम भी है. ये लोग नेक्स्ट जनरेशन के जो टेक्नोलॉजीज़ हैं, जैसे कि mRNA, उसका प्रोसेस भी बनाते हैं, उसका इक्विपमेंट भी बनाते हैं, जो बहुत ही ऑटोमेटेड है, इंटीग्रेटेड है, जिसमें बहुत ही छोटी जगह में बहुत जल्द मिलियंस ऑफ डोजेस बना सकते हैं. हम ऐसी टेक्नोलॉजी लेके आ रहे हैं और हमारा लैब जो है बहुत ही करीब यहीं से है, नवी मुंबई में. वहाँ पे टेक्नोलॉजी ट्रांसफ़र पहले हो रहा है और जब तक टेक्नोलॉजी ट्रांसफ़र होगा, अगले 2-3 क्वार्टर में, 6 महीने तक हमारी फैसिलिटी यहाँ पे रेडी हो जाएगी. फिर हम यहाँ पे अगले साल से वो वैक्सीन बनाना शुरू कर देंगे. ये वैक्सीन ऐसे रहेंगे जो सिर्फ ह्यूमंस के लिए नहीं, बल्कि एनिमल्स के लिए भी यूज़ होगा एंड not सिर्फ इन्फेक्शस डिसीज़ नहीं, but also for precision biotherapeutics, यानी कि कैंसर में भी काम आ सकता है. और हम इस तरीके की एक एडवांस नेक्स्ट जनरेशन टेक्नोलॉजी इंडिया में लेके आ रहे हैं.
सर, इसका
सब ये वाला जो टेक्नोलॉजी है, ये बाहर के देशों में अवेलेबल है, बट बहुत ही ज़्यादा पैसे में अवेलेबल है, कॉस्ट में अवेलेबल है. हम लोग जो यहाँ पे बनाएंगे वो बहुत ही लो कॉस्ट रहेगा. इसके लिए आम आदमी को, आम जनता को बहुत फ़ायदा होगा इससे.
भारतीय कंपनी टेक इन्व्हेन्शन आणि बेल्जियमची कंपनी क्वांटूम या दोघांमध्ये तंत्रज्ञानाकरता सहयोग आपण इथे केलेला आहे आणि ह्या सहयोगान्वये काय होणार आहे, याचं नवीन तंत्रज्ञान जे व्हॅक्सिन क्षेत्रामध्ये आहे किंवा बायोलॉजिक्स क्षेत्रामध्ये आहे, त्याचं तंत्रज्ञानाचा ॲक्सेस, त्याचा उपयोग आपल्याला भारतीय जनतेकरता आणि भारतासाठी होणार आहे. या तंत्रज्ञानापासून बनणारे जे औषधी आहेत किंवा जे वॅक्सिन्स आहेत, ते सामान्य जनसामान्यांना त्यांना परवडणारे, त्यांना इफेक्टिव्ह असणारे, कारगर असणारे असे अतिशय उत्कृष्ट आणि आधुनिक तंत्रज्ञानापासून बनलेले प्रोडक्ट्स असणार आहेत, वॅक्सिन्स असणार आहेत. तर त्या संदर्भात आपण हे सहयोग या दोन कंपन्यांमध्ये झालेला आहे आणि हे भारताकरता एक आपण म्हणू शकतो की अचीवमेंट आहे, उपलब्धी आहे, जेणेकरून की भारताला सुद्धा आपण बेल्जियममध्ये असलेले तंत्रज्ञान इथे उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ह्या फॅसिलिटीमध्ये हे तंत्रज्ञान वापरण्यात येईल, याच्यापासून प्रोडक्ट्स बनवण्यात येतील आणि भारतीय जनतेकरता ते मार्केटमध्ये उपलब्धसुद्धा असतील. आणि फक्त भारतासाठी म्हणूनच नाही, तर भारतामध्ये आपण हे बनवून जागतिक स्तरावर इतर देशांना सुद्धा हे प्रोडक्ट्स देऊ शकतो, आपण त्यांना निर्यात करू शकू. तर ही एवढी क्षमता या तंत्रज्ञानाची आहे आणि ही पहिल्यांदाच आहे की हे तंत्रज्ञान भारतामध्ये टेक इन्व्हेन्शन या भारतीय कंपनीने इथे या सहयोगात पासनं आपण त्याला आणलेलं आहे. तर हे आपल्या देशाकरता सुद्धा एक म्हणता येईल की एक अप्रूप वाटण्यासारखी गोष्ट आहे. आणि याच्यापासून आम्ही अपेक्षा करतो टेक इन्व्हेन्शन की आम्ही भारतातल्या लोकांना चांगले वॅक्सिन्स देऊ शकू, चांगले डायग्नॉस्टिक्स देऊ शकू आणि इवन जे आपले कर्करोग संदर्भात जे औषधी लागते, आज तुम्हाला माहिती असेल कॅन्सरची पण औषधी खूप महाग आहे. या तंत्रज्ञानाचा बेनिफिट असा आहे, याचा आपल्याला फायदा असा आहे की आपण यापासून कितीतरी वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवू शकतो आणि ते खूप कमी दरामध्ये, खूप अफोर्डेबल किमतीमध्ये आपण आपल्या लोकांना त्याची उपलब्धता करून देऊ शकतो.